नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्या उडदाच्या प्लॉटला पन्नास ते पंचावन्न दिवसाचा कालावधी हा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आज आपण उडदाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. प्लॉटवर आल्याच्या नंतर आपल्याला असं दिसलं की प्लॉटला अतिशय चांगल्या प्रकारात फुलं लागलेली आहेत. त्यानंतर त्यानंतर त्या फुलांची सेटिंग ही चांगल्या पद्धतीने होऊन त्या ठिकाणी फुलांचं रूपांतर शेंगामध्येही होऊ लागलेलं आहे. पण आता ह्या प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर आपल्या एक गोष्ट लक्षात आली की फुला त्या ठिकाणी उडदाच्या प्लॉटला जे काही पानं आहेत ते पानांवर पानांवरील टिपके, तसेच त्यानंतर पानं खाणारे आळ्या, तसेच पानांना होल अशा प्रकारच्या समस्या ह्या उडीद प्लॉटमध्ये दिसू लागलेल्या आहेत. गेले तीन ते चार दिवस पाऊस होता, अजूनही ढगाळ वातावरण होऊन कधीमधी पावसाची रिमझिम येत आहे. ह्या पावसाच्या रिमझिम आणि ढगाळ वातावरणामुळे हवेतील नत्र वाढून त्या ठिकाणी उडीद पिकाचा जो काही शेंडा आहे तो शेंडा अतिशय झपाट्याने वाढत आहे. म्हणजे उडदा उडदाची शाखीय वाढ ही त्या ठिकाणी जास्त होत आहे व ही जर शाखीय वाढ त्या ठिकाणी जास्त जर झाली तर त्या ठिकाणी आपल्याला लागणाऱ्या जे काय शेंगा आणि फुलं आहेत यांची सेटिंग कमी होणार आहे. कारण जे जमिनीतून अन्नद्रव्याची उचल होणार आहे ती उचल सगळी ही शेंडा पळवण्यामध्येच त्या ठिकाणी पीक वापरणार आहे. त्यासाठी आपल्याला उडदाच्या शेंडा वाढ जी काय आहे ती वाढ स्टॉप करून आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जे काय फुलांची सेटिंग आहे ती व्यवस्थित करून शेंगा शेंगा जे काय आहे त्या शेंगाचे दाणे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला पोसून घ्यायचे आहे. तर याच्यासाठी एक सुंदर अशी एक फवारणी सांगणार आहे. त्या फवारणीचा वापर केल्यानंतर आपल्या जे काय शेंड्याची वाढ आहे ती शेंड्याची वाढ ही स्टॉप होईल व त्या ठिकाणी आपल्याला फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये चांगल्या पद्धतीने होईल व शेंगांचे जे काय आतमधले दाणे आहेत ते दाणे पोचण्यामध्ये मदत होईल. त्यामध्ये आपल्याला घरडा कंपनीचे फिरंगी हे दीड ग्रॅम प्रति लिटर पाणी याने आपल्याला काय होईल की पानांवरील आळी प्लस मावा जाईल. त्यानंतर दुसरं म्हणजे पानांवरील टिपक्यांसाठी कॉन्टाफ हे सव्वा मिली हे बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घरडा कंपनीचे चमत्कार तीस मिली प्रति सोळा लिटरच्या पंपासाठी असा त्याचा वापर करायचा आहे. म्हणजे आपण त्या ठिकाणी फिरंगी पंचवीस ग्रॅम, त्यानंतर चमत्कार तीस एम एल व कॉन्टाफ पंचवीस एम एल ही सोळा लिटरच्या पंपासाठी फवारणी करून त्या ठिकाणी आपल्या उडीद पिकामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न वाढू शकते. ही फवारणी केल्यानंतर मावा जाईल, आळी जाईल, त्यानंतर पानांवरील टिपके कंट्रोल होतील व त्या ठिकाणी फुले फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये चांगलं होईल व तयार झालेल्या शेंगा ह्या पोचण्यामध्ये त्या ठिकाणी महत्त्वाचा रोल ह्या फवारणीचा राहील. धन्यवाद.